धन्यवाद. ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय ससन विद्या आत्मरूपा, देवा तूच गणेशु सकलात्मती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवघा हरी जो, करावे त्याचे स्मरण, जो सकळ सिद्धीचे अधिकरण, नमस्कारू मी तोच वंदू आता. आता विठ्ठलाला नमन केलं, पांडुरंगाला नमन केलं. आता आपल्या कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठलाच्या भजनानं मी करतोय. विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा उधळला. भजतो मी गोपाला, भजतो मी कृष्णाला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा उधळला. भजतो द्वारकाधीशाला, भजतो जगन्नाथाला, भजतो द्वारकाधीशाला, भजतो जगन्नाथाला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला. पूजतो जनार्दनाला देवा, पूजतो नारायणाला, भजतो मुकुंदाला देवा, भजतो गोविंदाला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला. पूजतो चक्रधारीला देवा, पूजतो गिरधारीला, पूजतो चक्रधारीला देवा, पूजतो गिरधारीला, भजतो नारायणाला देवा, भजतो जनार्दनाला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला. पूजतो सर्वेश्वराला देवा, पूजतो जनार्दनाला, पूजतो सर्वेश्वराला देवा, पूजतो करुणाकराला, भजतो नारायणाला आणि देवा, भजतो पांडुरंगाला, विठ्ठला भजेन मी तुला निरंग भक्तीचा उधळला, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा उधळला. पूजतो केशवाला देवा, पूजतो माधवाला, पूजतो केशवाला देवा, पूजतो माधवाला. रंग भक्तीचा, रंग भक्तीचा, रंग भक्तीचा उधळला. जय हरी.